तर मी आपल्या सगळ्यांचे म्हणजे उच्च निवाचे खास करून मनापासून आभार व्यक्त करतोय की आपण मला घरभरून मतदान दिलं आणि या तालुक्यात विधानसभेत मतदान केलं त्यानंतर मी सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय आणि ह्या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील समस्या काय आहे किंवा सरकारी समस्य समस्य समस्या काय याही पेक्षा महत्वाचं इथल्या समस्या काय आणि ह्या समस्या खास करून मी जिथं जातो मला स्थानिक समस्या जाणून इंटरेस्ट असतो परंतु मी इथं थोडा उशिरा आलो त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मी समजू शकलो नाही परंतु एक जागेचा देखील तुम्ही विषय काढला तिथे जागेचे प्रति जागा आपले शेतकरी कसतात बरोबर ना आणि त्याची माती काय काढणार आहेत दुसरा विषय पाण्याचा प्रश्न असेल शाळेचा असेल आरोग्याचा असेल हे सगळे विषय जेव्हा मी समजलो मी जास्त भाषण देणार नाही कारण मला स्वतःचं माझं पहिल्यापासून म्हणणं आहे की भाषण देण्यापेक्षा राशन दिलेलं हे त्याच्याविषयी खूप चांगलं असत माझ्या निवडणुकीत खूप मुलं किंवा खूप लोक माझे फॅन होते म्हणून तुम्ही फॅन झालो कम्युनिस्ट खरं सांगतो कम्युनिस्ट पक्ष त्यांचे कार्यकर्ते त्यांची निष्ठा पाहिली मी फार पूर्वीपासून ते नाशिक करून येणार आहे तुमचे मी मोर्चे बघाय मला एक उत्सुकता असं मी मागे जेव्हा तुम्ही पडघ्याच्या पुढे थांबले होते तेव्हा मी स्वतः तिकडे थांबलो होतो जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था करायला परंतु यावेळेस मी पाहिलं की आपण जी आपली असते असेल जी आपले तत्व आहे त्या तत्वांशी आपण कधी तडजोड करत नाही आणि ही खूप मोठी गोष्ट आहे आताच जे राजकारण चाललेलं आहे आपण सगळे जवळून पाहतो परंतु अशी खूप कमी मंडळी भेटते आणि म्हणूनच मी याही पुढे सांगतो की आपलं काही काम असलं तुम्ही नक्की माझ्याकडे येत जा आणि मी उच्च निवारणासाठी सांगतो मी खासदार झाल्यापासून पाच महिने झाले खूप व्यस्त शेड्यूल आहे आणखी एक महिना आहे वीस डिसेंबर पर्यंत अधिवेशन चालेल परंतु त्याच्यानंतर मी आपल्याला वेळ देईन आणि आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एक गोष्ट जाहीर करतोय मी खासदार या नाताने आपण कुठलाही गाव दत्तक घेतला नाही परंतु आज ह्या ठिकाणी उज्जैनी हे गाव मी दत्तक घेतो पाच वर्षासाठी नाही जास्त दोन एक ते दीड वर्षासाठी तुमचं हे गाव दत्तक घेईल आणि या ज्याही समस्या असते तुम्ही माझ्याकडून निधी भागाची गरज नाही आणि आता मी तुम्हाला दत्तक घेतलं मी पालक झालोय तुम्हाला फक्त मला तुम्हा एक घर द्यायचं आहे बाकी तुम्ही इथे ज्याही समस्या असतील विषय असतील संपूर्ण लोकसभेत महिन्यात तुम्ही एकदा जाईन परंतु इथं देखील महिन्यातून कमीत कमी एक वेळ नक्कीच येईल ही तुम्हाला म्हणून जसं अधिवेशन आठतोय वीस डिसेंबरला आपली एक कमिटी आहे चांगली चार ते पाच सालोक जे हुशार आहेत आजच्या दिवशी सांगतो मला कल्पना आहे पत्रकार मधून देखील इथे उपस्थित आहे आणि त्यांना देखील सांगतो की माझ्या ठाणे जिल्ह्यात नाही घेतलं परंतु उजयनी हे गाव यापुढे या, या गावाशी माझी आयुष्यभर बांधिलकी की असेल आपण आणि नक्की सोडू सोडवू माझ्या डिक्शनरी मध्ये असा शब्दच नाही हे लक्षात ठेवा मी अशक्य गोष्ट म्हणतच नाही मी दोन हजार नऊ पासून लढतोय दोन हजार नऊ लढलो चौदा लढलो एकोणीसला जिल्हा परिषद होतो खासदार नाही मिळाली परंतु चोवीस लाख खासदारची लढलो म्हणजे पंधरा वर्षाच्या प्रतिनिधी मी कधी रिवर्स झालो नाही म्हणजे माझ्या पोहोचतच नाहीये आणि म्हणून तुम्हाला सांगतो तुम्हाला अपेक्षित अशी तर काम जी प्रमुख आहे मग रस्त्याचा असेल मग विजेचा असेल शाळेचा असेल या चिमुकल्यांच्या आरोग्याचा विषय असेल पाण्याचा विषय असेल ही कामं प्राधान्याने जबाबदारीने एक पालक म्हणून मी आपलं सोमेन आणि या गावाचं या पुढं दत्तक म्हणून मी स्वीकार केलेला आहे अशा प्रकारे जाहीर करतोय आणि मी आपला एक शब्द देतोय की आपण बघा मी तर येणार याच्या पुढे परंतु तरी सुद्धा महाराष्ट्राची विधानसभा ही आपल्यासाठी खूप महत्वाची आहे कारण केंद्रात आपल्याकडे सत्ता नाही तर कमीत कमी महाराष्ट्रात तरी आपल्याकडे सत्ता असेल आणि आपल्याला माहित आहे अटल बिहारी वाजपेयीचं सरकार फक्त एकच मताने पडलं तर ही वेळ आपल्या कोणावर यायला नको आणि म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारीने येत्या वीस तारखेला पांडोंगी गौरव साहेब यांना मत द्यायचे हे मत पांडो कोंग्रे असेलच हे मत मला देखील असेल हे मत उद्धव साहेबांना देखील असेल हे मत शरदचंद्रजी पवार साहेबांना असेल हे मत राहुलजी गांधी साहेबांना असेल आणि हे मत कम्युनिस्ट पवार देखील असेल असं सगळ्यांना तुमचं हे एक मत जाईल आणि या विधानसभेवर जेव्हा आपला भगवा पटेल तुम्ही त्यावेळेस काम पहाल इथंच नाही संपूर्ण महाराष्ट्रात आपण पाहत असाल गेली दहा वर्ष खूप रखडलेले उद्धव साहेबांना अडीच वर्ष मिळाली परंतु अडीच वर्षातील पावणे दोन वर्ष हा कोरोनाचा काळ आहे सहा महिने हे त्यांच्या आधारपणात केलं त्याच्यामुळं आणि आधारपणातच जे काय सगळं घटनाकडून घडला त्या आधारपणावर घडला आणि म्हणून आपण सगळेजण महाविकास आघाडीच्या पाठीशी पांडोंची भरवस आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आणि जास्तीत जास्त भरवस मता देऊन राहूया एवढं आवाहन करतो आपल्या सगळ्यांची मधा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र